शिवलिंगाची पूजा करताना कोणते नियम पाळावेत? एक. शिवलिंग पूजेच्या वेळी एका हाताने टाळी वाजू नये. दोन. शिवलिंगाची प्रदक्षिणा पूर्णपणे केली जात नाही, कारण अभिषेकाने पाणी जिथून बाहेर पडते त्या वाहकाचे उल्लंघन केले जात नाही, म्हणून तिथून उलट फिरून अर्धीच प्रदक्षिणा केली जाते. तीन. शिवापाशी नारळ न फोडता अखंडच ठेवावा. चार. दूध आणि पाणी एकत्र शिवलिंगावर वाहू नये. अभिषेकाच्या पात्रात तूप घेऊ नये. पाच. व्यापलेल्या गाईचे दूध एकवीस दिवसानंतर अभिषेकास वापरावे. सहा. हरिहर शिवशक्ती एकरूप मानून पूजन करावे. सात. एकाच घरात दोन शिवलिंगाची पूजा करू नये. आठ. निरांजनात तूप व तेल एकत्र घालू नये. नऊ. संकल्प सोडल्याशिवाय कोणतेही शिवव्रत करू नये. दहा. शिवमंदिरात झांज वाजू नये. अकरा. भगवान शिवाला एका हाताने नमस्कार करू नये. बारा. गृहस्थाश्रमांनी ओले धोतर नेसून शिवपूजन करू नये. तेरा. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. चौदा. बेलाचे पान दुधात भिजवून शिवलिंगावर पालथे वाहावे. एक वर्षभरात शिवाचे पूजन व अनेक व्रत केल्याने जे फल प्राप्त होते ते सर्व फल केवळ एका शिवरात्रीच्या उपवासाने व पूजनाने प्राप्त होते. भजन केल्याने विष्णू व पूजा केल्याने शिव प्रसन्न होतो.